श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 26 डिसेंबर मंगळवारी आहे दत्त जयंती. तर या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी मुलांच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी, विघ्न नष्ट करण्यासाठी त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ती अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, व्यापार असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रगती व्हावी यासाठी आपल्या मुलामुलींसाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. दत्त जयंती हा जो उत्सव असतो तर तो खूप थाटामाटामध्ये प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो आणि दत्त जयंतीचे जे काही तत्व आहेत तर ते आपल्या मुलांना सुद्धा मिळावेत, आपल्या मुलांच्या जीवनातील सुद्धा सर्व दोष दूर व्हावेत यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि हे प्रयत्न आपले यशस्वी व्हावेत यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात तर ते करायचे असतात. दत्त जयंतीच्या दिवशी रोजच्या तुलनेमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी 1000 पटीने दत्त तत्व हे पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि हे तत्व आपल्या मुलांसाठी खूप उपयोगी ठरत असतात. कारण प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये, त्यांचं रक्षण आणि संरक्षण प्रत्येक ठिकाणी व्हावं, त्यांच्यावरती कोणतीच अडचण येऊ नये. तर त्यासाठीच हा एक दिवा आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा, कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे ते यश त्या अभ्यासामध्ये मिळत नाही किंवा खूप अभ्यास करतात पण अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. काही मुलं अभ्यास करूनही नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, नोकरीसाठी खूप ट्राय करतात तरीही त्यांना नोकरी मिळत नाही. काही व्यवसायासाठी ट्राय करतात पण तरी त्यांच्या मनाजोगता व्यवसाय त्यांना मिळत नाही. ह्या ज्या काही अडचणी आपल्या मुलामुलींसाठी समोर येत असतात तर त्या दूर करण्यासाठी कितीही लहान मुलगा असू द्या तुमचा, अगदी 1 महिन्याचं बाळ असू द्या, तर तेव्हापासनं तर ते तुमचा मुलगा कितीही मोठा असला तर त्या मुलापर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. अगदी प्रभावी असा हा उपाय आहे. आणि दिव्याचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे. दिवा जो असतो तो आपल्याला बुद्धीचे प्रतीक देत असतो, ज्ञानाचे प्रतीक आणि त्यागाचे प्रतीक दिव्यामध्ये असते. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. या लहरी आणि हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्या मुलांसाठी मिळावे त्यासाठीच आपण हे जे काही उपाय असतात तर ते करत असतो. तर उपाय काय करायचा आहे याबद्दलची माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला एक चारमुखी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. चारमुखी दिवा प्रज्वलित करत असताना लांब वातीचाच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहे तर ते म्हणजे एक लवंग. आता ही लवंग टाकायची कशी तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. प्रथम एक लवंग घ्यायची आहे, त्यानंतर ती लवंग तुम्हाला तुमच्या मुलांवरनं 7 वेळेस उतरवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये ती लवंग टाकायची आहे.
आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर हा दिवा घेऊन आपल्याला उंबराच्या झाडापाशी जायचा आहे आणि उंबराच्या झाडाखाली हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. त्या उंबराच्या झाडाच्या 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणत म्हणत आपल्याला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व आपल्याला दूर व्हावेत यासाठी आपल्याला दत्तगुरूंकडे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर बघा, आता तुमचा मुलगा किती लहान आहे किती मोठा आहे असं काहीच नाही, कोणत्याही मुला-मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता 2 मुलं आहेत तर मग 2 मुलांवरनं प्रत्येक मुलावरनं एक एक लवंग तुम्हाला उतरवायचे आहेत. 7 वेळेस उतरा, 3 वेळेस उतरा, अगदी तुमची मर्जी. आणि एकाच दिव्यामध्ये तुम्ही ह्याच्या 2 लवंग आहेत तर त्या टाकून तो दिवा उंबराच्या झाडाखाली लावू शकता. आता त्यानंतर मुलं जर बाहेरगावी आहे तर काय करू शकतात, तर मुलं बाहेरगावी असेल तर मुलांच्या फोटोवरनं लवंग उतरा आणि त्या दिव्यामध्ये टाका आणि तो दिवा उंबराच्या झाडाखाली तुम्हाला लावून यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीच करा, जेणेकरून आपल्या मुलांसाठी जे दत्ततत्व असतं पृथ्वीतलावरती ते खूप पटकन आणि लवकर आपल्या मुलांसाठी प्रभावी असे ठरेल. तर सकाळी आंघोळ वगैरे करून त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे तुमच्या घरामध्ये दुसरं जर कोणी हा उपाय करणार असेल तर ते करू शकता. पण सुतक पिरियड्स, सुतक असेल तर तुम्ही करू नका, पिरियड्स असेल तर दुसरं कोणाला घरामध्ये जे व्यक्ती करेल, वडील असू द्या, आजी, मावशी, काका कोणी असू द्या, त्यांना जरी सांगितलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, नक्की करून बघा. मुलांच्या जीवनातील सर्व त्रास, त्याचबरोबर त्यांच्या जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती, विघ्न, अडचणी सर्व दूर व्हावेत यासाठीच आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यातला एक प्रयत्न म्हणा किंवा त्यांचे जे काही ग्रह असतात ते कुठेतरी त्यांना त्रास देत असतात तर ते त्यांचा त्रास कमी व्हावा यासाठीच एक प्रयत्न म्हणा. तर हा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.